त्यावेळेला आम्ही त्यांना 35 लाख रुपयाची त्यांनी मागणी केली. त्यावेळेला 35 लाख रुपये त्वरित उदय सामंत पालकमंत्र्यांनी इथे दिले, रिपेअरिंग केलं, वरती छत आलं. त्याच्यानंतर पुन्हा तसंच पडून राहिलेलं होतं. कारण विचारलं असतं नाही अजून थोडं काम बाकी आहे. काम कुठलंही बाकी नाही, लायटिंग झालेली आहे, सगळे झालेली आहे. फक्त हा हट्ट हा राणे परिवाराचा आहे, या टिल्ल्या आमदाराचा आहे. त्याला स्वतःची वडिलांची किंवा स्वतःची पाटी लावायची ही त्यांची इच्छा कधीच पुरी होणार नाही. पण त्यासाठी आमच्या वैभववाडीच्या जनतेने का भोगावं, त्यांना तुम्ही वेठीस का धरताय? आज इथलं कुठलंही काम असेल, कुठलेही अधिकारी असतील, त्यांना तिथे भेटत नाहीत, कारण अधिकारी जीवाला घाबरतात, ते कामावर येत नाहीत, कारण कधी त्यांच्या डोक्याला स्लॅब अशी अवस्था आहे. आज त्यांच्या जीवाला धोका असताना सुद्धा ते लोक जीव मुठीत धरून काम करतायत. आणि इथे सुसज्ज इमारत आहे, सुसज्ज दालनं आहेत, पण तिथे कोणालाही येऊ दिलं जात नाही. फक्त एकच हट्ट, नितेश राणे आमदाराला स्वतःची पाटी लावायची. पण हा हट्ट पालकमंत्र्यांना आम्ही कमीत कमी 5 ते 6 वेळा विनंती केली की तुम्ही तरी या आणि उद्घाटन करा, पण त्यांना ती काय अजून त्यांच्या काय ते पक्षाचा विषय आहे की काय मला माहीत नाही, पण जो काय असेल तो त्यांचा अंतर्गत विषय आहे.
कणकवली मतदारसंघाची त्यांनी जबाबदारी अजिबात घेतलेली नाही आहे, त्यामुळेच हे उद्घाटन राहिलं आहे का हा प्रश्न खरा म्हणजे वैभववाडीवासियांचे किंवा आमच्या सिंधुदुर्गवासियांचे प्रश्न उपस्थित होतो आहे. कारण नितेश राणेच्या मतदारसंघामध्ये पालकमंत्र्यांना यायला द्यायचं नाही असा घाट नितेश राणेंनी यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे इथे ते आलेले नाहीत. त्यांनी यावं, पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे त्यांनी यावं. ह्या बिल्डिंगचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालं पाहिजे होतं, पण आम्ही आज ही बिल्डिंग खुली करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण अधिकारी कार्यालयात जी गळती लागलेली आहे, आम्ही त्यांना अशी पण केलेली आहे की शिक्षण अधिकाऱ्यांची जी बिल्डिंग गळती लागली आहे त्यांनी तरी ह्या याच्यामध्ये उद्याच्या उद्या त्वरित इथे बसायचं आहे, कारण सगळ्या मुलांचा किंवा दाखल्यांचा, शिक्षकांचा, सर्व कागदपत्रांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ह्या इमारतीमध्ये जास्तीत जास्त लवकर शिफ्ट होणं ह्यासाठी सर्वांसाठी म्हणजे वैभववाडीवाल्यांसाठी आणि शिक्षण ह्या गटासाठी सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या शिफ्टिंग व्हावं हे सगळ्यांना आमचं त्यांनासुद्धा विनंती आहे. आणि हे अधिकृत उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.